सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये पावसानं विश्रांती घेतल्यानं गोदावरी नदीची पाणी पातळी हळूहळू पूर्वपदावर परतत आहे. शहरासह पाणलोट क्षेत्रातही पावसाचा जोर कमी झाला असून त्यामुळे धरणांतून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गात कपात करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांत झालेल्या पावसामुळे गोदावरीची पातळी वाढलेली होती. मात्र कालपासून शहर आणि पाणलोट भागामध्ये पाऊस कमी झाल्यामुळे नदीचा वेग आणि पातळी दोन्ही कमी होत आहे. याच पार्श्वभूमीवर गंगापूर धरणातून होणारा विसर्ग नियंत्रणात आणण्यात आला आहे. सध्या गंगापूर धरणातून अठराशे त्रेपन्न क्युसेस इतका विसर्ग सुरू आहे. धरणांच्या पलीकडे जिल्ह्यातील इतर जलसाठ्यांतूनही परिस्थितीनुरूप विसर्गामध्ये कपात करण्यात आलेली आहे. यामुळे गोदाकाठ परिसरातील ताण कमी होत असून वाहतूक आणि दैनंदिन हालचाली पूर्ववत करण्याची प्रक्रिया सुलभ होते आहे. पातळी उतरत असली तरी प्रशासनानं नागरिकांना सतर्कता कायम ठेवण्याचं आवाहन केलेलं आहे. नदीकाठावर अनावश्यक गर्दी, घाट परिसरात पाण्याजवळ जाणं, कमी उंचीच्या पुलांवर थांबणे टाळण्याच्या सूचना कायम आहेत. बाजारपेठा, पार्किंग आणि घाट परिसरातील स्वच्छता व्यवस्था पूर्ववत करण्याचे उपक्रम महापालिका हाती घेते आहे. दरम्यान शहर आणि परिसरात ढगाळ वातावरण कायम असून हलक्या फुलक्या सरींची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे नागरिकांनी हवामानातील बदल लक्षात घेऊन आवश्यक ती खबरदारी घेण्याचा सल्ला देण्यात आलाय. विसर्गामध्ये झालेल्या कपातीमुळे गोदाकाठावरील महत्त्वाच्या ठिकाणांवरील हालचाल सुरळीत होण्यास मदत होईल. प्रशासन परिस्थितीवर सातत्यानं नजर ठेवून आहे आणि नदीपात्र आणि घाट व जलवाहिन्यांमध्ये अडथळे निर्माण होऊ नयेत म्हणून तांत्रिक पथकांना सूचना देण्यात आल्या. आवश्यक तेथे सूचना फलक, बॅरिकेटिंग आणि बंदोबस्त ठेवला जाणार आहे. एकूणच पावसाची विश्रांती आणि धरणांतून कमी झालेला विसर्ग यामुळे गोदावरीची पातळी स्थिरतेकडे आहे. तरीही हवामानातील चढउतार लक्षात घेता नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करणं आणि सावधगिरी बाळगणं आवश्यक असणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.